आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ज्या गोष्टीची आपण खूप आतुरतेने दिव वाट बघतोय, आज तो दिवस म्हणजेच आपली दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या दिवशी स्वामी महाराजांची म्हणजेच आपल्या दत्तगुरु माऊलींची करायची असलेली सेवा आणि उपवास कसा करावा हे सर्व काही आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थाय नमः. दत्त जयंतीच्या दिवशी मित्रांनो आपल्याला दिवसभर फुलाहार करून किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करायचा असतो. तदनंतर हा उपवास आपल्याला दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तर दत्त जयंतीच्या दिवशी नेहमी दररोजप्रमाणेच आपल्याला महाराजांच्या फोटोला म्हणजे फोटोची स्वच्छ साफसफाई करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला नित्यसेवेतील श्रीसूक्त हे म्हणायचं आहे. आणि तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही आजच्या दिवशी सोळा वेळा श्रीसूक्त हे म्हणू शकता आणि जर तुमच्याकडे वेळेचा अभाव असेल तर तुम्ही एक वेळ हे श्रीसूक्त म्हणू शकता. तदनंतर आपल्याला एकशे आठ वेळा स्वामी महाराजांचा नामजप करायचा आहे. तुम्ही स्वामी महाराज स्वामी महाराजांचा नामजप करा. तदनंतर दररोजप्रमाणे आपल्याला महाराजाच्या फोटोला अत्तर अत्तर लावायचं आहे. दत्तगुरूंच्या मूर्तीवरती आपल्याला पाण्याने आणि दुधाने अभिषेक करायचा आहे श्रीसूक्त म्हणत म्हणत. तदनंतर महाराजांना पसंत असलेली पिवळी फुले, शेवंतीचे फुले, जे काय असेल ते आपल्याला सुंदर असे पुष्प अर्पण करायचे आहे महाराजांना. सुशोभित असं आपलं देवघर बनवायचं आहे त्या दिवशी, कारण की आपला दत्तगुरू माऊलींचा जन्मदिवस आहे. आणि आजच्या दिवशी गुरुचरित्र पारायणातील चौथा अध्याय हा आवर्जून वाचायला हवा, कारण की गुरुचरित्र पारायणामध्ये श्री दत्तगुरूंचा अवतार हा कसा सुरू झाला याविषयी माहिती आहे. तर तुम्ही तसं तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, तरी मी शॉर्टकटमध्ये सांगते की अत्रि ऋषी आणि माता अनुसया हे खूप दानशूर होते आणि अनुसया माता हे खूप पतिव्रता होत्या. तर त्यांची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश भूतलावर येतात आणि त्यांच्याकडं अशी आगळीवेगळीच मागणी करतात की त्यांना त्यांच्या पा पावित्र्याचं परीक्षण करायचं असतं. तर ते म्हणतात आम्हाला भोजन हवं आहे, पण दान करणं हा अनुसयाचा धर्म होता. तर ती म्हटली ठीक आहे, मी तुम्हाला जेवण ब जेवण देते बनवून, पण त्यांनी एक अट ठेवली, म्हटले की आम्हाला तुम्ही निर्वस्त्र होऊनच जेवण बनवा. तेव्हा माता अनुसया खूप संकटात पड चिंतेत पडला, पण त्यांना विश्वास होता त्यांच्या पतिव्रत धर्मावरती आणि त्यांनी त्यांच्या पतीचं स्मरण केलं त्या स्मरण केलं आणि निर्वस्त्र होऊन स्वयंपाक बनवला. तर त्यांच्या पतिव्रतामध्ये एवढं एवढं सामर्थ्य होतं की ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचं बाळ बाळे झालीत आणि त्यांनी त्या तदनंतर त्यांना स्तनपानही केलं. आणि त्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश यांनी प्रसन्न होऊन त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्या मातृत्वावरती खूप असं प्रसन्न आहोत. तर त्यानंतर ते म्हणाले की तुम्ही तिघेजण आमच्याकडे मुलगा म्हणून आमच्या घरी राहावं. तर ब्रह्मा विष्णू महेशांनी त्रिमूर्तींनी एकत्र येऊन अवतार धारण केला आणि त्यांचं नाव दत्तात्रय असं ठेवण्यात आलं. तर तो आजचा दिवस आपला गुरुचरित्राचा चौथा अध्याय, चौथ्या अध्यायातील गुरु गुरुदत्तांच्या जन्माच्या याच्यापर्यंत आपला तो अध्याय वाचायचा असतो. म्हणजे सुरुवातीलाच गुरु दत्तात्रेयांचा जन्म कसा झाला, त्यांनी परीक्षा कशी घेतली, तिथून जी सुरुवात होईल आणि जिथपर्यंत आपल्या महाराजांचा जन्म होईल दत्त महाराजांचा, तिथपर्यंत चौथा अध्याय आपल्याला आजच्या दिवशी वाचायचा असतो. तर सर्वांनी गुरुचरित्र पारायणाचा चौथ्या अध्यायाचं वाचन हे त्या तेवढ्या ओळींचं वाचन हे करा. आणि बारा ते बारा एकोणचाळीस दरम्यान आपल्या दत्तगुरु महाराजांचा जन्म होईल. बारा एकोणचाळीस नंतर आपल्याला करायची आहे आरती. आणि आपण बघतो की आपण दर दिवशी साडेदहा वाजता नैवेद्य आरती ही करत असतो, पण आजच्या दिवशी आपल्याला न साडेबारा नंतरच आपल्याला नैवेद्य आरती करायची आहे. जेव्हा दत्त महाराजांचा जन्म होईल तदनंतर आपल्याला करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण सर्वजण उत्साहात दत्त जयंती साजरी करणार आहोत. श्री स्वामी समर्थ.